नमस्कार, माझे नाव श्रीअंश प्रसाद गालिंदे. मी संस्कृत संस्कृती संवर्धनच्या द्वितीय गटामध्ये आहे. मी सेंट अर्नॉल्ड स्कूल पहिलीमध्ये शिकतो. मी आज भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायातले दोन श्लोक म्हणणार आहे. आयुस्सत्वबलारोग्य सुखप्रीती विवर्धनाः रस्याः स्निग्धाः स्थिरा हृद्या आहारा सात्विक प्रियाः. याचा अर्थ सात्विक आहार आयुष्य, आरोग्य आणि भगवंताप्रती प्रीती वाढवणारा असतो. त्याचा स्वभाव आणि श्रद्धा सात्विक असते. याचा आहार रसाळ, स्थिर, मधुर, स्निग्ध असा असतो. त्याचा स्वभाव आणि श्रद्धा सात्विक असते. कट्टवम्ल लवणात्युष्ण तीक्ष्ण रुक्ष्ण विदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःख शोकामयप्रदाः. याचा अर्थ तिखट, आंबट, खारट, दाहक, झणझणीत, रुक्ष असा आहार राजस प्रकृतीच्या माणसाला आवडतो, पण त्या पण त्यामुळे दुःख, शोक, रोग असे उत्पन्न होतात. धन्यवाद.